नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? अभ्यास करताय ना? 2025 नोकरी वर्ष साजरं करायचं आहे, त्यासाठी तुम्ही सर्वजण मेहनत घेताय, अभ्यास करताय. तर त्यासाठी तुम्ही ज्यावेळेस पेपर द्यायला जाता तर सर्वात मोठा बऱ्यापैकी सर्वच मुलांना बऱ्यापैकी अडथळा वाटतो तो असतो अंकगणिताचा. तर अंकगणित या विषयाला मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजेल असं तुम्हाला सांगणार आहे. या अगोदरच्या आपण जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये संख्याशास्त्र या विषयावर TCSने विचारलेले PYQ बघितले होते. आता हा जो टॉपिक आहे हा टॉपिक तुम्ही बघत असाल पाठीमागं, घातांक या विषयावर मी तुम्हाला TCSने विचारलेले PYQ कोणत्या रूलवर विचारले, कसे विचारले, एकदम साध्या आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे. चला तर बघूया घातांक या विषयातील TCSने विचारलेले PYQ. दिसतंय तुम्हाला? थोडं झूम करू. बघा, घातांकामध्ये दोन मूलभूत घटक असतात. एक असतो सपोज आता ही 5चा शून्यवा घात आहे, याला मी तुम्हाला सांगतो हा जो 5 आहे याला काय म्हणतात? पाया म्हणतात. ओके, आणि हा जो शून्य आहे शून्याला काय म्हणतात? या 5चा घात, याला घात म्हणतात, घात किंवा घातांक. ओके, घात किंवा घातांक. ओके, बघूया आपण. तर हा जो प्रश्न आहे याला मी तुम्हाला सोप्या भाषेत मांडतो. 5चा शून्यवा घात गुणिले 6चा शून्यवा घात गुणिले 7चा शून्यवा घात भागिले 7चा शून्यवा घात अधिक 8चा शून्यवा घात अधिक 9चा शून्यवा घात. कुठल्याही संख्येचा घात जर शून्य असेल तर उत्तर काय असतं? 1 असतं, हे लक्षात ठेवा. हा रूल आहे. पुढं नेक्स्ट मी तुम्हाला सांगतो तो रूल कसा आहे काय आहे बाकीच्या सोबत. 5चा शून्यवा घात बरोबर काय येईल मग? 1 अधिक गुणिले 6चा शून्यवा घात काय येईल? 1, 7चा शून्यवा घात 1. ओके, 7चा शून्यवा घात 1, 8चा शून्यवा घात 1, 9चा शून्यवा घात 1. आता इथं काय बेरजा चिन्ह आहे, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे. तर इथं काय गुणाकार, 1 गुणिले 1 गुणिले 1 बरोबर 1 आणि 1 प्लस 1 प्लस 1 बरोबर किती? 3. याचं उत्तर काय आलं? 1 प्लस 1 छेद 1 छेद 3 हे याचं उत्तर आहे. साधा नियम आहे, लक्षात ठेवायचा. कुठल्याही संख्येचा घात जर 0 असेल उत्तर काय असेल? 1 असेल, लक्षात ठेवा. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघू, TCSने विचारलेला. साध्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगतोय, व्यवस्थित लक्ष देऊन ऐका फक्त. हा जो प्रश्न आहे हा गुणाकार आहे, हा पाया, हा घातांक आणि यामध्ये गुणाकाराचं चिन्ह. आता तिन्ही जो पाया आहे हा ए ए ए इथं काय सेम आहे. तर याचा एक नियम आहे, पाया जर सारखा असेल, काय पाया जर सारखा असेल तर घातांकाची बेरीज होते, लक्षात ठेवा. मग घातांक काय? पहिल्या संख्येचा 3 प्लस 2 अधिक 4 बरोबर 3 आणि 2 5 आणि 4 9. मग एचा घात किती? 9. हे असेल याचं उत्तर साध्या आणि सोप्या भाषेत, एकदम साधं. पाया समान असेल तर गुणाकारात घातांकाची बेरीज होते. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट आहे, ओके, इथं थोडी प्रिंट मिस्टेक झाली आहे. 4चा घन, वर्ग आणि घन हे ज्यावेळेस नेक्स्ट टॉपिक बघू आपण त्यावेळेस ते पण बघू. 4चा घन भागिले 2चा 0 घात, हे 0 आहे. इथं काय भागाकार, गुणाकारामध्ये काय होतं, पाया समान असताना घातांकाची बेरीज होते. इथं काय आहे, भागाकार आहे. भागाकारामध्ये काय होतं, पाया जर समान असेल तर घाताची वजाबाकी होते. पहिले आपण याला सोडून घेऊ. 4चा घन आणि 2चा 0 घात बरोबर काय आपण बघितलं, पहिला रूल होता, कुठल्याही संख्येचा घात जर 0 असेल तर उत्तर 1 असतं. कुठल्याही संख्येचा घात जर 0 असेल तर उत्तर काय असतं, 1 असतं. आता काय आलंय, 4चा घन भागिले 1. आता भागिलेमध्ये 1 लिहिलं काय नाही लिहिलं काय, काही फरक पडत नाही. ज्यावेळेस तुम्ही बेसिक कन्सेप्ट बघशाल अंकगणिताच्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. मग इथं काय आलं, 4चा घन. 4चा घन काय हे तुम्हाला पाठ करावे लागतील. 4चा वर्ग आहे 16, घन काय आहे 64. 4 गुणिले 4 गुणिले 4 हा असतो घन. लक्षात ठेवा, 4चा घन काय 64. मग याचं उत्तर काय असेल 64. <clears throat> नेक्स्ट PYQ बघू, TCSने विचारलेला. बऱ्यापैकी TCS बऱ्यापैकी जे सगळं पेपर बघता तुम्ही, पोलीस भरती देशाल, GMC देशाल किंवा कुठलाही पेपर द्या, TCS आणि IBPSने घेतलेला किंवा MPSCने घेतलेला, बऱ्यापैकी तुम्हाला हा जो टॉपिक आहे घातांक याच रूलवरती तुम्हाला प्रश्न दिसणार आहेत. त्यासाठी हे रूल पाठच ठेवायचे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला 2चा चौथा घात गुणिले 2चा तिसरा घात भागिले 2चा दुसरा घात गुणिले 2चा पाचवा घात बरोबर उत्तर काय.
यात काय आहे, पाया समान आहे, गुणाकार पण आहे, भागाकार पण आहे. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं, इथं पाया समान आहे ना, तर पाया समान असताना घातांकाची काय होते, बेरीज होते. आपण पहिला रूल बघितला. तर इथं काय करायचं, पाया समान आहे तर 2 या घातांकाची काय करायची, बेरीज करायची. 4 आणि 3 7 भागिले, इथं पण पाया समान आहे, मग इथं काय करशाल, या पण हा जो घात आहे दोन्हीची घाताची बेरीज करायची. 2 2चा घात किती, 5 आणि 2 4 आणि 3 7, 5 आणि 2 7. ओके, आता बघा भागाकाराचा जो नियम होता तो मी काय सांगितलं होतं, भागाकारामध्ये घातांकाची पाया जर समान असेल तर घाताची वजाबाकी होते. तर 2चा 7 वजा 7वा घात, 7 वजा 7 0, 2चा 0वा घात बरोबर, हा एक नियम आहे. आता 2चा 0वा घात, कुठल्याही संख्येचा 0 घात असेल तर उत्तर काय असेल, 1 असेल, हे लक्षात ठेवा. उत्तर काय आलं, ओके 1, उत्तर आलं 1. इथं किती रूल अप्लाय केले आपण, 3 रूल अप्लाय केले. हा थोडा टफ लेवलचा क्वेश्चन आहे, परंतु ज्यावेळेस तुमचे रूल्स पाठ असतील तर तुम्ही कुठल्याही लेवलचा प्रश्न असाल एकदम फास्टली सोडू शकता. नेक्स्ट क्वेश्चन बघा, हा एक थोडा टफ लेवलचा क्वेश्चन आहे. बघा, 7चा यम वजा 5वा घात बरोबर कंसात 343 चा दुसरा घात. हेच आहे गणित, ओके हे नाही आहे, प्रिंट मिस्टेक अगेन. तर यम बरोबर काय, हा जो यम आहे ना या यमचं आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर सर्वप्रथम वर्ग आणि वर्गमूळ पाठ करा, जेणेकरून तुम्हाला अशा क्वेश्चनमध्ये, टफ लेवलच्या क्वेश्चनमध्ये तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या भाषेत त्याचं उत्तर काढू शकता. तर बघा, 7चा यम वजा 5वा घात बरोबर 343 काय मित्रांनो, हा आहे 7चा घन. तर याला पाय आपल्याला समान करायचा ना, तर मग हा 7चा घन कसा करायचा, 7चा तिसरा घात आणि कंसाचा दुसरा घात. आता कंसात जर एखादी संख्येचा घात असेल आणि कंसाचा जर वर परत घात असेल तर या दोन्ही संख्येचा काय करायचा असतो, गुणाकार करायचा असतो. हा एक रूल आहे, आपण नेक्स्ट तो पण बघणार आहोत. तर याचं काय येईल, 7चा 3 दुने याचा गुणाकार करायचा, 3 दुने 6. ओके, मग आता काय आलं, 7चा यम वजा 5वा घात बरोबर 7चा 6वा घात. आता इथं आणखी एक रूल आहे, जर दोन संख्या बरोबरीत असतील, जर दोन संख्या बरोबरीत असतील तर त्या संख्येचा घात हा समान असतो, हे लक्षात ठेवा. तर मग या रूलनुसार काय येईल? यम वजा 5 बरोबर 6, यम वजा 5 बरोबर 6. आता हा जो वजा 5 आहे याला आपल्याला पलीकडे न्यायचं आहे 6च्या साईडला. हा वजा आहे, हा काय होईल इकडं? अधिक होईल. यम बरोबर 6 अधिक 5 बरोबर 11. काय उत्तर आलं? 11. बघा, प्रथम आपण काय केलं, हा जो पाया आहे हा समान केला, कारण ज्यावेळेस पाया समान करशाल त्यावेळेस याचा रूल तुम्ही फास्टली अप्लाय करू शकता आणि तुमचं उत्तर लवकर निघतं. ह्याचं उत्तर काय आलं? 11. ओके, नेक्स्ट, याचे जे रूल आहे ghatank ke niyam, कुठल्याही भाषेत जा, जगात कुठेही जा, कुठल्याही राज्यात जा, कुठल्याही विषयाची तयारी करा, कुठल्याही पोस्टची तयारी करा, हे रूल तुमचे बदलणार नाही, रूल सेम राहणार, लक्षात ठेवा. हे रूल जर पाठ केले आणि यावरले PYQ जर तुम्ही सॉल्व्ह केले, मला नाही वाटत तुमचा कुठलाही मार्क कुठल्याही परीक्षेत जाणार. ओके, लक्षात ठेवा. पहिला रूल एकदम फास्ट सांगतो मी तुम्हाला, ज्यावेळेस आपण बेसिक लेक्चर करणार आहोत त्यामध्ये आपण एकदम डिटेल वाईज करणार आहोत. तर आज बघूया पहिला नियम काय, <clears throat> हा पाया सांगितलं मी पहिले, पाया आणि घात. पाया समान असताना घातांकाची काय होते? बेरीज. पहिला रूल सांगतो काय, पाया समान असताना घातांकाची होते बेरीज. दुसरा रूल आहे गुणाकारामध्ये. दुसरा रूल काय आहे, पाया जर समान असेल तर भागाकारामध्ये घाताची वजाबाकी होते. ओके, गुणाकारामध्ये काय होते? बेरीज. भागाकारामध्ये काय होते? वजाबाकी. पाया समान असला पाहिजे फक्त, लक्षात ठेवा. नंतर काय, तिसरा रूल आहे, जर एखादा संख्या किंवा पाया जर कंसात असेल आणि त्या संख्येचा जर घात असेल आणि कंसाचा जर परत घात असेल तर त्या दोन्ही घाताची काय होता, दोन्ही घाताचा गुणाकार होतो. म्हणजे कंस सोडवायचा असतो आपल्याला त्यासाठी. तर याचा यमवा घात आणि कंसाचा एनवा घात, तर इथं काय करायचं, यम गुणिले एनवा घात असं आपण करू शकतो. ज्यावेळेस तुम्ही प्रश्न सोडवताना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल, हे जर वापरलं, हा जो रूल वापरला ना तर त्यामध्ये काय बदल होतो संख्यामध्ये. <clears throat> पुढला, यावर आपण PYQ बघितला आताच. कुठल्याही संख्येचा घात जर 0 असेल तर उत्तर काय असतं? एकच असतं. घात 0 उत्तर एकच, लक्षात ठेवा. नेक्स्ट रूल आहे, कुठल्याही संख्येचा एक घात असेल तर उत्तर काय असतं? तीच संख्या असते. घात जर 0 असेल तर उत्तर 1 आणि कुठल्याही संख्येचा घात जर 1 असेल तर उत्तर तीच संख्या, हे लक्षात ठेवा. <clears throat> पुढचा आहे सहावा रूल. जर दोन संख्या किंवा दोन पाया, हा जो ए आहे ना, दोन संख्या जर बरोबरीत असेल, पाया आणि जर पाया समान असेल, दोन संख्या जर बरोबरीत असतील तर त्यांचा जो घात असतो तो सुद्धा बरोबरच असतो, बरोबरीत संख्या असतात, हे लक्षात ठेवा. याचा एम घात बरोबर याचा एन घात, तर काय येईल? एम बरोबर एन येईल, हे लक्षात ठेवा. सातवा रूल आहे मित्रांनो, जर संख्या वेगवेगळ्या असतील, काय लक्षात ठेवा परत, संख्या जर वेगवेगळ्या असतील आणि पाया घात जर समान असेल, पाया वेगवेगळा आहे, घात समान आहे, तर या दोन संख्या आपण कंसात घेऊन दोन्ही संख्येचा घात एकच देऊ शकतो. कसं? एक उदाहरण देतो मी तुम्हाला, शॉर्ट उदाहरण सांगतो. आता <clears throat> 2चा वर्ग, 2चा दुसरा घात गुणिले 3चा दुसरा घात, इथं काय पाया भिन्न घात समान, पाया भिन्न घात समान, तर यात काय होईल? हे 2 गुणिले 3 याला आपण कंसात घेऊन दोन्हीचा एकच घात देऊ शकतो, एकच देऊ शकतो. मग काय येईल? 2 गुणिले 3 बेत्रिक 6, 6चा वर्ग, असं याचं तुम्ही उत्तर काढू शकता PYQ मध्ये किंवा ज्यावेळेस पेपरला जाशाल त्यावेळेस. नेक्स्ट आहे, <clears throat> जर संख्येचा घात वजामध्ये असेल आणि ज्यावेळेस तुम्ही उत्तर काढता तर जर घात वजामध्ये असेल तर उत्तर काढताना बऱ्याच मुलांना अडचण येते. तर यावेळेस काय करायचं, जर घात, हा इथं सांगतो मी तुम्हाला, एचा घात वजा एन बरोबर हा वजा एन आहे, आपल्याला याला जर वजाचं रूपांतर अधिक करायचं असेल तर याला काय रूल आहे, 1 डिवाइड बाय एचा एन वा घात. काय झालं, इथं वजा होतं, इथं अधिक झालं. चिन्ह जर बदलायचं असेल तर याला छेदाच्या स्वरूपात लिहायचं पायाला, संख्येला. याचा वजा एन वा घात बरोबर वजा आहे तर आपल्याला अधिक करायचं तर 1 छेद एचा एन वा घात असं करायचं. ओके, हे जे 7 बेसिक रूल आहे, 8 बेसिक रूल सांगितले मी तुम्हाला, हे लक्षात ठेवा. कुठलाही पेपर द्यायला जा, जर हे रूल पाठ असतील आणि यावरल्या PYQची किंवा तुम्ही जर डेली सराव केला तर कुठलाही प्रश्न येऊ द्या, कसाही येऊ द्या, एकदम व्यवस्थित तुम्ही त्याला सॉल्व्ह करू शकता. याचे आपण PYQ बघितले, नियम बघितले, यासारख्याच आणखी आपण पुढे याचे नेक्स्ट जे अंकगणिताचे पुढचे टॉपिक आहे ते आपण बघणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या भाषेत बघणार आहोत, जसे तुम्हाला समजतील त्या भाषेत मी समजावणार आहे, हे लक्षात ठेवा. चला इथं आपण थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.